नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 50 तांत्रिक प्रश्न बघणार आहोत आणि हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप उपयुक्त ठरणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या बघून घ्या. आणि हो मित्रांनो, ऑक्टोबरमध्ये पोलीस भरतीची जाहिरात येऊ शकते मित्रांनो, त्या अनुषंगाने आपण 100 मार्काची मोफत ऑनलाईन टेस्ट सिरीज सुरू केली आहे. रोजच्या रोज टेस्ट सिरीज सोडवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलचे लिंक दिलेले आहे. आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. त्याच्यावरती आपण दररोज 100 मार्काची ऑनलाईन टेस्ट सिरीजची लिंकही टाकत असतो. तसेच मित्रांनो, त्याच्यावरती आपण जे काही परीक्षेसाठी स्टडी मटेरियल लागते ते पण आपण वेळोवेळी अपलोड करत असतो. आणि हो मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, दोहा डायमंड लीग 2025मध्ये सुवर्णपदक कोणत्या खेळाडूने जिंकले? योग्य उत्तर आहे ऑप्शन 2 जुलियन वेबर याने. आणि नीरज चोप्रा याने कोणते पदक जिंकले होते? तर ते आहेत सिल्वर मेडल. प्रश्न क्रमांक 3 आहे, IPSG उद्दिष्टांमध्ये परिणामकारक संप्रेरक सुधारणे, इम्प्रूव्ह इफेक्टिव्ह कम्युनिकेशन हा डॅशचा एक भाग आहे. कशाचा भाग आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन 3 IPSG 2. प्रश्न 3 आहे, भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे काय? योग्य उत्तर आहे ऑप्शन 2 प्रस्तावना. सरनाम्याला प्रस्तावना असे देखील म्हटले जाते. प्रश्न 3 आहे, सॉरी मित्रांनो, प्रश्न 4 आहे, कोणते इलेक्ट्रोलाइट हृदय, चेता आणि स्नायूंच्या कार्यांना आधार देते? ते तुमच्या चयापचय प्रक्रियेस आधार देताना पोषक तत्वांना पेशीमध्ये नेते आणि टाकाऊ पदार्थ बाहेर नेते. योग्य उत्तर आहे ऑप्शन 2 पोटॅशियम. प्रश्न 5 आहे, जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक कोण करत असतात? योग्य उत्तर ऑप्शन 2 राज्यपाल. जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक हे राज्यपाल करतात. आणि राज्यामध्ये जे उच्च न्यायालय असतात त्यांची नेमणूक कोण करतात? तर ते आहे राष्ट्रपती. लक्षात असू द्या. प्रश्न 6 आहे, भारतातील मृत्यूचे प्रमुख कारण खालीलपैकी कोणते आहे? योग्य उत्तर ऑप्शन 3 हृदयवाहिका रोग. प्रश्न 7 आहे, भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते? योग्य उत्तर ऑप्शन 3 अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने.
प्रश्न 8 आहे, HIMSSचे पूर्ण रूप काय आहे? आपल्याला याचा फुल फॉर्म सांगायचा आहे मित्रांनो. योग्य उत्तर आहे option 2, Healthcare Information and Management System Society, option क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 9 आहे, भारताचे सर्वोच्च न्यायालय कोणत्या ठिकाणी आहे? योग्य उत्तर ऑप्शन 2, दिल्ली या ठिकाणी. आणि मित्रांनो, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सध्या न्यायाधीश कोण आहेत ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. प्रश्न 10 आहे, स्टमक फ्लूला डॅश असेही म्हणतात. योग्य उत्तर ऑप्शन 2, जीवरेणुजन्य जठर आंत्रशोथ. स्टमक फ्लूला काय म्हणतात? तर ते आहे जीवरेणुजन्य जठर आंत्रशोथ. प्रश्न 11 आहे, आंतरराष्ट्रीय महिला दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? योग्य उत्तर ऑप्शन 1, 8 मार्च रोजी. आंतरराष्ट्रीय महिला दिन कधी असतो? तर तो आहे 8 मार्चला. प्रश्न 12 आहे, इंटरनेटमध्ये जोडलेल्या संगणकास ॲड्रेस असतो त्यास काय म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन 1, इंटरनेट प्रोटोकॉल. प्रश्न 13 आहे, नुकसान निर्धारण सर्वेक्षणात डॅश वगळता खाली दिलेल्या प्रमुख तत्वांचे पालन केले पाहिजे. योग्य उत्तर ऑप्शन 4, अंमलबजावणी. प्रश्न 14 आहे, भारतामध्ये केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? योग्य उत्तर आहे ऑप्शन 2, 2005 साली. प्रश्न 15 आहे, राष्ट्रीय विषाणू संस्थेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? योग्य उत्तर ऑप्शन 3, पुणे या ठिकाणी. प्रश्न 16 आहे, सावरपाडा एक्सप्रेस म्हणून कोणाचा गौरवपूर्ण उल्लेख केला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन 4, कविता राऊत यांचा. प्रश्न 17 आहे, मानवी संचयनात ह्युमन रिझर्वायर डॅश वगळता सर्वांचा समावेश होतो. योग्य उत्तर आहे ऑप्शन 3, रुग्णालयाचा परिसर. रुग्णालयाचा परिसर वगळता बाकी सर्वांचा ह्युमन रिझर्वायर्समध्ये समावेश होतो. आरोग्यसेवा कर्मचारी, रुग्ण, घरगुती सदस्य. प्रश्न 18 आहे, मालगुडी डेज या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखन कोणी केले आहे? उत्तर आहे ऑप्शन 4, RK Narayan. Malgudi डेजचं लेखक कोण आहेत? तर ते आहेत RK Narayan. प्रश्न 19 आहे, इंटरपोल या संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे ऑप्शन 2, फ्रान्स. प्रश्न 20 आहे, आंतरेतर औषध देण्याच्या गैरसोयीत समावेश होणाऱ्यातून खालील कोणते वागण्यात येईल? उत्तर आहे ऑप्शन 2, औषधांची मंदक्रिया.
प्रश्न 21 आहे, महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम कधी सुरू करण्यात आले? योग्य उत्तर आहे ऑप्शन 1, 15 ऑगस्ट 2007 साली. प्रश्न 22 आहे, डॅश हे पूरक सक्रियसह किंवा त्याशिवाय आत्मघाती प्रतिपिंडामुळे RBCच्या वाढलेल्या भंजनाचे वैशिष्ट्य आहे. कोणते वैशिष्ट्य आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन 1, स्वयंप्रतिक्षम. प्रश्न 23 आहे, जल्लीकट्टू हा कोणत्या राज्यातील पारंपरिक खेळ आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन 4, तामिळनाडू. प्रश्न 24 आहे, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कोणत्या तारखेस साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन 3, 17 सप्टेंबर रोजी. मराठवाडा मुक्ती दिन कधी असतो? तर तो आहे 17 सप्टेंबर रोजी. प्रश्न 25 आहे, डॅश टप्प्यादरम्यान आई निर्णय घेण्यामध्ये आणि दैनंदिन कृती करण्यासाठी तिच्या आरोग्यसेवा प्रदात्यावर किंवा आधार देणाऱ्या व्यक्तीवर अवलंबून असते. उत्तर आहे ऑप्शन 1, टेकिंग इन फेज. प्रश्न 26 आहे, खालीलपैकी कोणत्या खेळाडूस भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, सचिन तेंडुलकर. प्रश्न 27 आहे, एलॉन मस्क हे उद्योगपती खालीलपैकी कोणत्या कंपनीशी संबंधित नाहीत? योग्य उत्तर आहे ऑप्शन 1, ॲमेझॉन. बाकी टेस्ला, स्टारलिंक, स्पेसएक्स ह्या एलॉन मस्क यांच्या कंपन्या आहे आणि ॲमेझॉन कंपनी कोणाची आहे? तर ते आहे जेफ बेझोस यांचे. लक्षात राहू द्या. प्रश्न 28 आहे, नवजात बाळाच्या बाबतीत चाचणीला सुरुवात करण्याची वेळ डॅश वगळता सर्व गोष्टींवर आधारायला असायला हवे. योग्य उत्तर आहे ऑप्शन 4, आईच्या नातेवाईकांच्या वैद्यकीय इतिहास. प्रश्न 29 आहे, पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन 3, विलासराव साळुंखे यांना. प्रश्न 30 आहे, गर्भजन्य आकडी म्हणजे डॅशची दुर्मिळ परंतु गंभीर अशी जटिलता आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन 4, प्रिव्हलॅम्पेसिया, गर्भजन्य आकडीची पूर्वावस्था. लक्षात राहू द्या. प्रश्न क्रमांक 31 आहे, रवींद्रनाथ टागोर यांनी सर या पदवीचा त्याग कोणत्या कारणामुळे दिला? योग्य उत्तर आहे ऑप्शन 3, जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ. आणि मित्रांनो, जालियनवाला बाग केव्हा झाला होता ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा.
प्रश्न 32 आहे, उपचारात्मक संबंधाच्या कोणत्या टप्प्यामध्ये संबंधाच्या प्रारंभिक कालावधीत क्लायंटद्वारे सातत्य आणि श्रवण हे गंभीर असल्याचे मानले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन 3, दिशानिर्देशनाचा टप्पा. योग्य उत्तर काय आहे? तर ते आहे दिशानिर्देशनाचा टप्पा. प्रश्न 33 आहे, थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचे लेखन कोणी केले आहे? योग्य उत्तर ऑप्शन 4, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. प्रश्न 34 आहे, गर्भधारणेदरम्यान अवटु अल्पक्रियतेवर हायपोथायरॉइडिझम उपचार न केल्यास डॅश होऊ शकते. योग्य उत्तर आहे ऑप्शन 1, जीवनसत्वाची कमतरता. प्रश्न 35 आहे, संपूर्ण स्वराज्याचा ठराव राष्ट्रीय सभेच्या कुठल्या अधिवेशनात संमत करण्यात आला? उत्तर आहे ऑप्शन 4, लाहोर. लाहोर अधिवेशनात संपूर्ण स्वराज्याचा ठराव मांडण्यात आला होता. प्रश्न 36 आहे, 26 नोव्हेंबर हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? योग्य उत्तर ऑप्शन 2, संविधान दिन. प्रश्न 37 आहे, अनुशीलन समिती या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली आहे? योग्य उत्तर ऑप्शन 2, भूपेंद्रनाथ दत्त यांनी. प्रश्न 38 आहे, प्रसूतीच्या सक्रिय टप्प्यात गर्भाशयाच्या ग्रीवाविस्ताराच्या प्रक्रियेतील अडथळ्याला डॅश असे म्हणतात. योग्य उत्तर आहे ऑप्शन 4, अरेस्ट ऑफ डायलेशन. प्रश्न 39 आहे, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केव्हा केली? योग्य उत्तर ऑप्शन 2, 1897 साली. प्रश्न क्रमांक 40 आहे, खालीलपैकी कोणते रोग वारंवारतेचे एक मापन आहे? उत्तर आहे ऑप्शन 4, घटना दर. प्रश्न 41 आहे, आग्रा मुघल म्युझियमचे नाव बदलून कोणाचे नाव देण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन 4, छत्रपती शिवाजी महाराजांचे. प्रश्न 42 आहे, उदरीय महाधमनी महाधमनी विरफारणची संभाव्य गुंतवणूक खालीलपैकी कोणती आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन 3, विदारण आणि खतस्राव. प्रश्न 43 आहे, महाराष्ट्र राज्यात शिवस्वराज्य दिन केव्हा साजरा केला जातो? योग्य उत्तर ऑप्शन 2, 6 जून रोजी. प्रश्न 44 आहे, संधी आणि स्रोतांच्या असमान वितरणासाठी कोणती संज्ञा वापरली जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन 3, सामाजिक विषमता. संधी आणि स्रोतांची कोणती संज्ञा आहे? तर ती आहे सामाजिक विषमता. प्रश्न 45 आहे, ब्रिटिश भारतामध्ये निळीचा उठाव केव्हा घडला? योग्य उत्तर आहे ऑप्शन 2, 1859 साली.
प्रश्न 46 आहे, भारतीय समाजातील स्त्रियांच्या समस्यांना हाताळण्यासाठी ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती? योग्य उत्तर आहे ऑप्शन 3 राजा राममोहन रॉय यांनी. प्रश्न 47 आहे, बिहारमधील आरा येथून 1857च्या उठावाचे नेतृत्व करणाऱ्या नेत्याचे नाव काय आहे? योग्य उत्तर ऑप्शन 2 कुंवरसिंह. प्रश्न 48 आहे, खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्यामध्ये गारो टेकड्या ही डोंगररांग आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन 3 मेघालय. प्रश्न 49 आहे, खालीलपैकी भारतामध्ये आढळणाऱ्या अधातू खनिज एक उदाहरण आहे. योग्य उत्तर ऑप्शन 1 गंधक. प्रश्न 50 आहे, सेबीचे कार्यकारी संचालक म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन 1 सुनील जयवंत कदम. नुकताच पदभार स्वीकारला आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.